आणि अशीच उभी राहत नाही साहेब, त्याला खस्ता खावे लागतात. मी परवाची एक तारदाच्या सभेमधलं काही विरोधकांची भाषणं ऐकली. आवाडे दादांच्यावर सुद्धा विरोध करायला लागले, दादांच्यावर टीका करायला लागले. ज्यांच्या नखाची सर यांच्या मुखावर येणार नाही तो माणूस राजकारणामध्ये. आणि आमचा आणि आवाड्यांचं जमतंय असं काही नाही, जमत होतंय असं नाही, पण तत्व ज्यावेळी स्वीकारतो ना तो माणूस तत्वानं एकत्र येतो. dhairyasheel mane माने घराण्यामधनं या ठिकाणी काम करतोय, बाळासाहेब मानेंचा नातू आहे. एखाद्याची साथ द्यायची ठरवली त्याला अर्धवट सोडत नाही, कडेला नेल्याशिवाय आम्ही थांबत नाही. आणि निश्चितपणे ही जू आम्ही खांद्यावर घेतलाय, निश्चितपणे ही जगन्नाथाची वारी आपण कडेला त्या ठिकाणी न्यायची आहे. आज आपण केलेलं काम उद्याच्या ichalkaranji च्या विकासासाठी आहे. मी चॅलेंज केलंय ते कुणाच्या जीवावर आहे माहितीये का? इथं स्टेजवर बसलेल्यांच्या जीवावर नाही, नाहीतर तुम्ही म्हणजे पुढारी सांगायला आल्यात. मी चॅलेंज केलंय ते तुमच्या जीवावर, तुम्ही दिलेल्या ताकदीवर राहुल या ठिकाणी निवडून येईल याची खात्री मला या ठिकाणी आहे. आणि खरंच साहेब, माझ्याबरोबर कॉलेजला होता उमेदवार, मी खासदार झालो, ते मेरा नंबर कब आएगा म्हणून वाट बघतोय. अण्णा काय खुर्ची सोडायला तयार नाही. त्यामुळं अण्णाचा विषय लय हार्ड आहे, पण राहुलकडे त्यांचं क्रेडिटचं कार्ड आहे. आता क्रेडिटचं कार्ड वापरायला राहुल चालू करा. सामान्यांच्या विकासाचं क्रेडिटचं कार्ड आहे, गोरगरिबाच्या उत्कर्षाचं क्रेडिटचं कार्ड आहे आणि निश्चितपणे हे कार्ड विकास.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.